नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक विदर्भ पद्धतीचे अतिशय चविष्ट, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे लसूण पाल्याचे आयते किंवा लसूण पातीच्या आयत्यांची रेसिपी. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा पोटभर जेवणासाठी हे आयते बनवू शकतात. मस्त पौष्टिक अशी रेसिपी आहे, चविष्ट आहे. चला तर बघूयात आता याची कृती. लसूण पातीचे आयते बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा ते सात लसूण पात. हे बघा, अगदी ताज्या अशा लसणाच्या पाती मी घेतल्या आहे. हिवाळ्याच्या दिवसात ह्या लसूण पात खूप मस्त मिळतात. सर्वप्रथम ह्या लसूण पात धुवून आपण ह्याचे जे मुळं आहे हे काढून घेऊ आणि लसणाच्या पाती छान कापून घेऊया. सर्व पातीचे मुळं मी काढून घेतले आहे. आता ही लसूण पात आपण कापून घेऊ. लसूण पात मी या प्रकारे कापून घेतली. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ. एक वाटी तांदूळ मी साधारण चार ते पाच तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. गोंदिया, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यामध्ये झाडीपट्टी मूल भागामध्ये आता तांदूळ हा काढणीला आलेला असतो, त्यामुळे नवीन तांदळापासून हे आयते बनवतात. तुमच्याकडे नवीन तांदूळ असेल तर नवीन तांदूळ घ्या आणि नसेल तर तुमचा नेहमीचा तांदूळ घेतला तरी चालेल. मी इथे जाड सोना मसुरी तांदूळ वापरला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम या तांदळातील पाणी आपण काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भिजवलेले तांदूळ घालूया. ह्या तांदळामध्ये आता ही लसूण पात घालू. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार हिरवी मिरची घालूया आणि यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे अगदी बारीक वाटून घेऊ. ज्या प्रकारे घावण्यासाठी आपण तांदूळ वाटतो अगदी त्याच पद्धतीने बारीक असे वाटून घ्या. हे बघा, हे छान बारीक असं मी वाटून घेतलं आहे. इथे एका भांड्यामध्ये आता आपण हे काढून घेऊ. रंग बघा किती मस्त आला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि ते देखील यामध्ये घालूया. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे आपण एक वेळा छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मिश्रण थोडं घट्ट वाटते आहे म्हणून अगदी थोडं पाणी मी यामध्ये घालणार आहे. खूप पातळ नाही पण अगदीच खूप घट्ट देखील नाही. मध्यम अशी कन्सिस्टन्सी याची ठेवा या पद्धतीने.
आता ह्याची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे. आपण आता आयते करून घेऊया. आयते भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. यावर थोडं तेल घालूया. तुमच्याकडे जर भिडाचा तवा असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर या प्रकारे नॉनस्टिक तव्यावर देखील करू शकता. टिश्यू पेपरच्या सहाय्याने तेल जरा पसरून घेतलं. वांग्याने किंवा कांद्याने देखील तुम्ही हे पसरवून घेऊ शकता. तवा चांगला गरम झाला की आयत्याचं हे मिश्रण अगदी तळापासून असं ढवळून घ्या आणि त्यानंतर हे तव्यावर घालू. याला खूप पसरवायचं नाही. गॅसची फ्लेम मोठी ठेवा. बघा किती छान जाळी याला पडली. घावनापेक्षा किंचित जाडसर हे आयते असतात. आता ही वरची बाजू कोरडी होईपर्यंत आपण हे भाजून घेऊ. वरच्या बाजूने थोडं तेल घालूया. आता आपण ह्याची साईड पलटून घेऊ. बघा किती छान जाळी याला पडली. वरच्या बाजूने देखील थोडं तेल लावू. आयता दोन्ही बाजूनी भाजून झाला. आता आपण हा काढून घेऊ. आयते घालून घेऊया. त्यासाठी मिश्रण तळापासून ढवळून घ्या आणि तव्यावर घालूया. हळूच आपल्याला हे पसरवायचं आहे, अगदी फार पसरवायचं नाही कारण पीठ उलटून येतं. तवा नीट तापलेला असला की ह्याला जाळी खूप मस्त पडते. इनो सोडा काही घालायची आवश्यकता नाही. हे आयते आता वरच्या बाजूनी जरा सुकेपर्यंत आपण भाजून घेऊ. यावर थोडं तेल लावूया. तुम्हाला आवडत असेल तर तेल लावा, नाही लावलं तरी काही हरकत नाही. अगदी सहज हे आयते सोडवता येतात.
घरच्या गोड दह्याबरोबर, लोणच्याबरोबर हे आयते तुम्ही खाऊ शकता. विदर्भामध्ये फोडणीच्या वरणाबरोबर किंवा विविध भाज्यांच्या आळणाबरोबर हे आयते पोळीच्या ऐवजी बनवतात, खूप मस्त लागतात. पोळी भाकरीऐवजी आयते आणि फोडणीचं वरण असा बेत असतो. तुम्ही कुठल्याही पद्धतीत खाऊ शकता. दिलेल्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण सात ते आठ आयते होतात. बघा, हा आयता भाजून झाला आहे, आपण काढून घेऊया. किती छान जाळी याला पडली आणि लुसलुशीत असे आयते झाले आहे. अतिशय चविष्ट, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे लसूण पातीचे आयते तयार आहे. हे बघा, याचं टेक्स्चर किती अगदी सॉफ्ट आणि जाळीदार असे झाले आहे, अगदी लुसलुशीत आहे. हे आयते तुम्ही घरच्या गोड दह्याबरोबर किंवा फोडणीच्या वरणाबरोबर खाऊन बघा. गरमागरम लोणच्याबरोबर असे देखील खाल्ले तरी मस्त लागतात. छान अशी पारंपरिक रेसिपी आहे. याआधी कुणी कुणी आयते खाल्ले आहे हे कमेंट करून कळवायला विसरू नका. ह्या प्रकारे आयते तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.